नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पवन नगरात दशामाता उत्सवाची उत्साहात झाली सांगता, भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. धुळे शहरातील पवननगर परिसरात देवी दशामाता उत्सवाची सांगता आज मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली. दरम्यान उत्सवानिमित्त धीरजभाऊ परदेशी मित्र परिवारातर्फे दशामाता मंदिरात महाप्रसाद आणि भंडाराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान यावेळी महाप्रसाद आणि भंडाराचा लाभ परिसरातील भाविकांनी घेतला. धीरजभाऊ परदेशी मित्र परिवारातर्फे दरवर्षाप्रमाणे यावर्षीही उत्सव मोठ्या भक्तिमय व उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 9 दिवसांपासून धुळे शहरातील घराघरात दशामातेची स्थापना करून तिची मनोभावे पूजा अर्चा केली जात होती. या 9 दिवसांच्या भक्तिपूर्ण सोहळ्याची सांगता आज 10व्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी झाली. यावेळी असंख्य भाविकांनी भंडारा महाप्रसादाचा लाभ घेतला.
हा जो परिसर आहे पवननगरचा दशामाता मंदिराचा परिसर आहे, हा अखंड भंडारा जो आहे तो 10 वर्षापासून अखंड चालू आहे आणि असाच हा पुढेही चालू राहील. दरवर्षी दशामातेच्या ते 10 दिवसाचे जे नवरात्र होता त्या नवरात्र उत्सवानिमित्त म्हणजे प्रत्येक इथं घराघरामध्ये दशामाता ही विराजमान होते आणि या 10 दिवसात पूर्ण भक्तिमय वातावरण तयार होऊन जातं. प्रत्येक जण भंडारा करतो, पण हा जो आहे दशामाता मंदिरावर दरवर्षी आम्ही हा भंडारा आयोजित करतो. हा सर्व भाविक भक्तगणांचा आणि धीरज भाऊ मित्र परिवार यांच्या सगळ्यांच्या वतीने हा भंडारा आयोजित केला जातो आणि हा दरवर्षी असा चालू राहतो आणि अखंड ही दशामातेच्या कृपेने हा भंडारा अखंड चालू राहील अशी मी देवीचरणी प्रार्थना करते. जय दशामा, जय दशामा, जय दशा माता की.